इकडे मारा, इकडे आले.
दरवाजा थोडं मागे राहा, मागे इकडे दरवाजा असतो त्यांना.
इकडे फिरवा ना जरा, इकडे फिरवा. इकडे काय करायचं? तो एक बाहेर अरे तरी मारा ना यार इकडे. काय मारा ना यार, काय तुम्ही यार कशाला खाली
टोपी.
फोटोग्राफर.
मागे मागे.
साहेब थोडा.
सर्वांनी थोडं सहकार्य करायचे.
तरुण नेतृत्व गावाला काय प्रतिक्रिया?
कृपया सर्वांनी सहकार्य करायचे. कृपया सर्वांनी सहकार्य करायचे. सेटचा माझ्या तिथून आपण आतमध्ये येणार आहोत सगळ्यांनी. तिथे आपण लाईन मध्ये उभं राहायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित सगळ्यांना दर्शन होईल, गडबड होणार नाही. याची आपण सर्वांनी नोंद घ्या. महिला पुरुष सगळे एकत्र आहेत, एकत्र तिथे उभं राहायचं आणि आतमध्ये यायचं दर्शन घ्यायला. या इथून कोणालाही सोडणार नाहीये, त्याची नोंद घ्या. हा गेट पूर्णपणे बंद करणार आहोत आम्ही.